नमस्कार मंडळी, Roshan Blogमध्ये तुमचं स्वागत आहे.
माका वाटत नाही, माका वाटतं अधिक येत.
चल तीनशे पकडूया गाडी कधी तीनशे पकडूया.
आता मी चाललो कॅटरसच्या ऑर्डरीला. तुम्हाला दाखवीनच दाखवीनच मी. तर माझा मित्र पण आहे आज
तीनशे रुपये तू महिनाभर गाडी चालवतो.
महिनाभर चालू शकत नाही याला.
ऑर्डरीला. बघू बघू शकता
अरे समजला लवड्या, इको समजलं.
हो रांडे. स्कूटीक किती असतो?
कुठं जास्त जास्त कुठं मग ऐंशीच जाता.
हा
ऐंशी गाडी जाता कशीच.
पण तो जर चाळीस चाळीस पन्नास चाळीस पंचेचाळीस मध्ये ठेवलं दर तुका किती ठरलेला आहे तर पन्नास ठरलेला असं त्यावेळी तर पन्नासच देतील.
आता मी चाललो चलत ऑर्डरीला. आम्हाला गाडी भेटत नाही आहे, चाललो.
पन्नास साठ सत्तरला दिलं तर कमी असतं, तीस चाळीस.
गाडी घ्यायच्या त्यांका काय क- माहित नाही, मग तुम्ही किती काय करता?
अरे घेऊची काढूची आहे महिन्यात, पुढच्या महिन्यात
गांडीच्या आता आम्ही आम्ही भविष्य आमका घेऊची आहे गाडी.
गाडी घेऊची आहे. मग असेच राहू लाव काय
तर
होय घेत
बहिणाला वाटलं आमच्या दोघांच्या मनात तर बहिणाला पुढच्या दहा दिवसात आम्ही काढू शकता.
हा
मी आणि क- हो बबलू.
रे बबलेट कसे पाच कोटी आहेत रे, तो का आता गाडी गाडीत
पाच कोटी खय मेला पाच कोटी.
पाच कोटी असं कुठे असं रोशनाक ठेवलं असतं काम
हेल्मेट ठेवलेलं ना. हा मग त्याच्यामध्ये दिसत ना. ऑटो चालतात सगळा चालतात, किलोमीटर चालत नाही.
गाडी आधी भेटत नाही आधी या.
अरे स्पीड स्पीडोमीटर चालत नाही.
काका एवढ्या स्वस्त गाडी
स्वस्त गाडी ना. अरे काय गं बोलणार होता तुका?
मी लय स्वस्त.
बी एम डब्ल्यू B M W B M W रे.
काय म्हणतात
श्रीमंत कसं सांगतो रे, श्रीमंताचो पोरगा रे हो. श्रीमंताच्या पोरांका मोठी गाडी लागतात. आम्ही कसे रे, आमका आता करू काय रे कसं रे काय तरी.
अरे त्यांका मस्त आहे रेंज रोवर अशी गावतात.
आमका भे आमका भेटत ती गाडी, आमका भेटत ती गाडी जाऊ काय रे आता कसं बोलणार. आमच्या बसतात कधीच ना आमच्याबरोबर बसत. आम्ही यांका कॉल करतो ना तेव्हा येतले आमच्याकडे बसाक. काय आपल्या मग तात ना रे कसं रे तू आता रे पाच कोटी तर मला रे. पाच कोटी आता घर बांधतो रे स्लॅबचा, स्लॅबचा घर बांधतो ना आपल्या. काय मग बाबल्या हम्म, ये तू बांध रे बांध रे, जा जातो जा पुढे पुढे जा.
हा बाबल्या हा. बांध रे.
आम्ही बांधू रे काहीतरी स्लॅबचा घर आम्ही पण
कधी रे स्लॅबचा घर बांधतो? तुका कोणी सांगणार ना स्लॅबचा घर बांध?
रे. आमका सगळी बातमी असता.
स्लॅबचा घर कधी बांधलं, कधी तोडतात?
डबल
डबल हो, म्हणजे अंदाज होतो करतलो पण कधी.
तुम्हाला भेटतो मी गाडी भेटल्यावर. चला आता आपण पोचलेलो आहे स्टॉपमध्ये. स्टॉपला बघूया आपल्याला बस भेटते का. तुम्हाला भेटतो बस भेट मिळाल्यावर.
ते रवण कर.
तिकडे आमच्या आधी. ए आता फुकटाचा विचार होतो,
दवाई उघडा झाला पण झाला पण झाला पण.
फुकटाचा विचार होतो काय रे?
गाण तो इलो ना तर आमची काय चुकी त्याच्या.
आता फुकट. ए आता फुकट तो येऊ अरे कंडक्टर जग नाही.
अरे अबो आम्ही पुढे अबो या हॉलला गेला असता पण आमका स्टॉप माहित नाही
अरे कंडक्टर जग नाही पैशाने आम्ही काय करणार?
पाठीत राहू दो.
तो पाठीत राहिलो. आता आम्ही उतरणार होतो खाली गर्दीत ना त्या ना त्याला बघला पण आमका असताना बघला असताना आपल्या आंबे पाडत आहात आहोत. बघूया भेटतो का आपल्याला आम्हाला आंबे. अरे पाड तरी त्यांचे काढू नको.
आमच्या मारताय हो संधी गावणार नाही रे त्याची सडक पिकाव
ही संधी गावाची धोका होय. हे काढू गाव हे का चिकू होय? चिकू काढ.
चिकू काढू शकतो खाली शकतो सुकली पाणी
सुकली फांदी सुकली आहे ती.
कडली म्हणता.
पडलो
पडलो
सुकली आहे.
तरी
पडलो अरे एक तरी आंबो रे.
येताना काढूया.
निशाण चुकलोय ना
तिच्या हॉलमधला पिशवी घेऊन चल
पिशवी नको पिशवी मोठीची
दोन तीन सगळे बहीण आले सगळे तोडून बनवून काय युट्यूबवर टाकतो काय रे?
आपल्या. अरे हो बाबा आज दिवसांनी टाकतो.
ब्लॉगर बनतो काय?
अजिंक्य माहित आहे ना त्या टर्निंगला इष्ट कट मारून गेलो तो
हो
ह्यो तो बबलू
हे काम
ह्यो तो टर्निंगला कसले कट मारून गेलो एसटी वालो.
ते जास्त आहे.
हे गावतोय ना असं मी ते जाग्यावर आहे. काढल्या का करतोय मी.
त्या रोडने मारे त्या सभा हे खय मारलं. मार लवकर मार.
काय पाडत
अरे तोरा पडली, तोरा सगळी तोरा पडलं आंब्याची.
तू आत रे वाटत
मेला आंबे सगळी तोरा पडलं.
काठी चढ.
आम्ही थांबलो आंबे काढायला. बघूया भेटतो का आपल्याला आंबे. आंबे तर पडतच नाही आहेत.
काय काय वया त्या बस मार मार लगेच मार.
<laughs> कुठे मारलं बघा हे काठी.
तिच्या बाहेरील मरण.
तर आपण आम्हाला भेटलो एक छोटासा आंबा, तो आम्ही खाणार. चला तुम्हाला भेटतो मी आता थोड्या वेळाने हॉलवर. चला आता आम्ही हॉलमध्ये पोचलो आहोत.
ही कोणी घेतला ना ऑर्डर यांना?
ए बाड्या व्हिडिओ काय काढतो?
तू तू घेतला
ए बबल्या गपरावतो तुम्हाला दाखवतो मी आता हॉल.
कोण
गांड दाखवता.
ते पुढचे ना हे सगळे आम्हाला काम
दोन दोन वर्षांत तोंड बघतो.
अधिक अधिक
तर आम्ही त्या दिवशी तुला
त्या दिवशी ना झाले दोन महिने आले का
मागे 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 दोन महिने झाले.
गेट हॉलचा
खरंच
लय घालायला भांडण झालं त्याच्याबद्दल. त्यापासून इल्लाही नाही माझ्याकडे.
म्हणजे
तडक काय बरोबर
मी पण मगाशी गाडी घातली.
रे मित्र, हे हॉल आहे. तुम्हाला भेटतो मी थोड्या वेळाने.
वर आलो आहे आता मी. आता ब्लॉग कंटिन्यू करणार आहे.
पण तो जो जर एवढा असतो ना, तर आणि एक अर्धी तास, एक अर्धा तास झाला असता, एक तास.
जेवढी मोठी जागा, जेवढे जास्त टेबल, तेवढी माणसं लवकर जातात. थोडा वेळ आता जेवणाला सुरुवात होणार आहे. बघू शकता, इथे सेटअप लागला आहे पूर्ण जेवणाचा.
आता आम्ही चाललो घरी. ब्लॉग आता मी इथे एंड करतो.